करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधात पश्चिम बंगालमध्ये हिंसाचार सुरूच आहे. मुर्शिदाबादमध्ये हिंसाचाराच्या घटना घडतच असून दक्षिण 24 परगणा प्रांतात आंदोलन झालं. आंदोलनादरम्यान काही ठिकाणी हिंसाचार आणि दगडफेकीच्या घटना घडल्या. उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर हिंसाचारग्रस्त भागात केंद्रीय सुरक्षा दलांच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. मुर्शिदाबादमधून शेकडो हिंदू कुटुंबांनी पलायन केलं असून मालदामध्ये आश्रय घेतला आहे. मात्र तिथेही भीतीचं वातावरण आहे. केंद्रीय मंत्री आणि बंगाल भाजपचे प्रदेशाध्यक्ष सुकांत मुजुमदार यांनी मालदामध्ये आश्रय घेतलेल्या पीडित कुटुंबांची भेट घेऊन त्यांना धीर देत आर्थिक मदत दिली. तसंच केंद्र सरकारकडून सर्वतोपरी मदतीचं आश्वासन देखील मुजुमदार यांनी दिलं. अजूनही मुर्शिदाबादमध्ये तणावाचं वातावरण असून केंद्रीय दलांच्या तुकड्या इथं थांबल्या तरच हे वातावरण निवळू शकेल, असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. सुकांत मुजुमदार यांनी राज्यपालांना पत्र लिहिलं असून सुरक्षा व्यवस्था वाढवण्याची विनंती केली आहे. पीडित कुटुंबावर धर्मांतरण करण्यासाठी दबाव आणला जात आहे. महिलांवर अत्याचार होत आहेत. मात्र पश्चिम बंगाल सरकारनं याबाबत मौन बाळगलं आहे, असंही या पत्रात म्हटलं आहे. याविषयी ठोस कारवाई करण्याची मागणी मुजुमदार यांनी या पत्राच्या माध्यमातून राज्यपालांकडे केली आहे. दरम्यान या हिंसाचारात बंगालमध्ये अल्पसंख्येनं असलेल्या हिंदूंवर अत्याचार होत असल्याचा आरोप करत इथे राष्ट्रपती राजवट लागली जावी अशी मागणी भाजपचे विरोधी पक्षनेते सुवेंदू अधिकारी यांनी केली आहे. बंगालमध्ये होत असलेल्या हिंसाचाराची चौकशी NIA मार्फत केली जावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. त्याचप्रमाणे या हिंसाचाराची SIT चौकशी करण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. या याचिकेत केंद्र सरकार आणि पश्चिम बंगाल सरकारला प्रतिवादी करण्यात आलं आहे. वक्फ सुधारणा कायद्याला देशाच्या अनेक भागातून पाठिंबा वाढत.